नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता थंडी पण सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये shevgyachi bhaji वाटण घालून केलेली खूप सुंदर लागते. तर आज आपण बनवत आहोत shevgyachya shenganchi bhaji. त्यासाठी मी घेतलेले आहे 4 शेवग्याच्या शेंगा. शेवगा छान चिरून त्याची पूर्ण जशी सालं निघतील तशी काढून घ्यायची आणि शेवगा तुम्हाला कसा हवा आहे, बारीक मोठा कसाही तुम्ही चिरू शकता. काही जण खूप छोट्या छोट्या फोडी करतात, तर मी मध्यम आकाराच्या फोडी केलेल्या आहेत. तर आता हा स्वच्छ धुवून आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुतल्यानंतर आपण वाटण काय वाटणार आहोत ते आता बघूया. वाटणासाठी मी घेतलेले आहेत 2 लहान कांदे, आलं लसूण आणि सुकं खोबरं. सुकं खोबरं घातल्यावरती भाजीची खूप चव सुंदर लागते, म्हणून सुकं खोबरं घालायचं. आणि सुक्या खोबऱ्याचे तेलही भाजीमध्ये उतरतं, त्यामुळे शक्यतो सुकं खोबरं घाला. तर पहा, आता आपण वाटण छान परतून घेणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण धणे आणि जिरे तेलामध्ये थोडेसे फ्राय करणार आहे आणि मग पुढचं कांदा आणि खोबरं आपण भाजून घेणार आहे. धणे आणि जिरे हे शक्यतो थोडेसे शॅलो फ्राय करून घ्या, कारण ते काय होतं, थंडी असल्यामुळे थोडे सादळलेले असतात, मग ते मिक्सरला वाटले जात नाही आणि त्याचा तेवढा छान खमंग वास येत नाही, म्हणून थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे. आता आपण 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. अशी भाजी छान मटणाच्या भाजीसारखी म्हणजे नॉनव्हेजच्या भाजीसारखी लागते, तर नक्की करून बघा ही भाजी तुम्ही. तर बघा, असा गुलाबी रंगावर छान कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर आपण खोबरं, आलं, लसूण हे पण थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहे. खोबरं आपण अगदी गुलाबी रंगावर परतणार आहे, म्हणजे आपल्याला आलं आणि लसूण पण सेम तसंच परतायचं आहे, म्हणून खोबऱ्याबरोबरच आपण आलं आणि लसूण घातलेलं आहे. तर आता हा सर्व मसाला आपण मिक्सरला छान बारीक वाटून घेणार आहोत. काहींना थोडंसं ओबडधोबड किंवा जाडसर वाटण लागतं, तुम्हाला जसं वाटण लागतं तसं तुम्ही वाटा. बघा, माझं वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता आपण भाजीला छान फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी घेतलेले आहे 2 पोह्याचे चमचे म्हणजे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालून हळद फुलली तेलामध्ये की मग वाटण घालायचं. वाटण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि वाटण परतण्यासाठी आपण तेल नाही वापरणार, आपण पाणी वापरणार आहे. पाण्यामध्येही वाटण खूप छान परतलं जातं आणि छान तेलही सुटतं त्याला खोबऱ्याचं. तर बघा, चवीपुरतं मीठ, लाल तिखट जसं तुम्हाला तिखट लागतं त्याप्रमाणे ॲडजस्ट करून घाला आणि घरचा थोडासा काळा मसाला जो तुम्ही घरी वापरता तो, हे सर्व घातल्यानंतर आता छान मिश्रण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, सगळं एकजीव झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हळूहळू ते शिजवून घेणार आहे. वाटण छान शिजलं आणि छान खमंग परतलं म्हणजे भाजीची चव अतिशय उत्तम लागते. बघा, वाटण किती सुंदर परतलं आणि कलरही त्याला छान आलेला आहे. तर आता आपण त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालून घेऊया. शेवग्याच्या शेंगाही आपण या वाटणामध्ये छान परतून घ्यायच्या, म्हणजे त्या मसाल्याचा वाटणाचा वास शेंगांना आतपर्यंत जातो. तर बघा, शेंगा छान परतल्या आहेत. एकदा आपण वाटण घालून त्याची वाफ काढून घ्यायची. तर बघा, एक 2 ते 3 मिनटं, फार तर फार 4 मिनटं. बघा, सुंदर वाफ आली त्याला. तर आता ह्याला छान हलवून घ्या. हलवून घेतल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. अशी वाफ काढल्यानंतर भाजीची पूर्ण वास, वाटणाचा पूर्ण वास त्या शेंगांमध्ये गेल्यानंतर भाजी खाताना खूप सुंदर वाटतं. तर पहा, आपण गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता भाजीला छान खळखळ उकळी आली की मग आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत. तर तुम्ही कोथिंबीर आत्ताही घालू शकता किंवा भाजी शिजत शिजत आल्यानंतरही घालू शकता किंवा तुम्ही तेलातही कोथिंबीर घालू शकता. तेलात कोथिंबीर घातली म्हणजे काय होतं, ती कोथिंबीर छान भाजी शिजल्यानंतर अशी छान वरती तरंगते, अशी छान दिसते भाजी दिसायला. जी आपण वरणं घालतो ना त्याच्या जी तेलात जर घातली तर ती ऑटोमॅटिक वरती येते नंतर शिजल्यावरती. तर बघा, शेवग्याच्या भाजीला छान खळखळ उकळी आलेली आहे. आता खळखळ उकळी आल्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्यानंतर 15 मिनिटात भाजी शिजते आणि भाजीला कलरही सुंदर येतो आणि दाटसरपणाही छान येतो. आपली भाजी शिजलेली आहे, कलरही छान आलेला आहे आणि दाटसरपणाही सुंदर आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.